बसा की, अहो बसा हो राव, काय नाही हो.
बस दोन मिनिटं. कुठे बसू? इथे बसू
बसा की गाडा, बसा पडत ना, बसा दोन मिनिटं.
आधी हो, मला
तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण पंढरपुरात आहोत. तर पंढरपुरात रोडच्या कडेला जग बेवारस अवस्थेत जगत असलेल्या लोकांना आज आपण माणुसकीचा आधार देण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. तर दादांचं नाव जाणून घेऊ, त्यांची माहिती आपण त्यांना नक्कीच विचारू. दादा, नाव काय तुमचं?
श्रीनाथ जगन्नाथ दंडवते.
काय म्हणताय?
श्रीनाथ जगन्नाथ दंडवते.
श्रीनाथ जगन्नाथ दंडवते.
दंडवते.
गाव कुठलं तुमचं?
पंढरपूर.
पंढरपूरमध्ये कुठं?
खस्ते गल्ल्यामध्ये राहत होतो.
घर कुठं आहे तुमचं?
पलीकडे पाठीमागे आहे.
मग असं बेवारस अवस्थेत का फिरताय तुम्ही?
काय नाही, तुम्ही असं मला बाहेर ठेवलंय सगळं सांभाळायला, म्हणून मी असं अं, राहतोय. बाकी काय
कोणी बाहेर ठेवलंय तुम्हाला? हा, आम्ही?
तुम्ही बर
तुमचे मुलं बायको कुठं आहे सगळे?
तिकडे तिकडे फिरतात सगळेजण.
होय, इकडे तिकडे फिरते ते. तुमचं खरं खरं गाव सांगा कुठलं आहे?
हा, गाव होय पंढरपूर.
खरं खरं गाव. हा, पंढरपूरमध्ये तुम्ही पहिल्यांदा दिसलाय मला.
हा,
हा, पहिल्यांदा दिसलाय पंढरपूरमध्ये.
जरा बरं वाटायला लागलं मला रे आता, जरा मला बरं वाटायला लागलं म्हणून.
हा, काय म्हणताय? बरं वाटतंय ना?
हा.
आता आपण काय करू, दाढी कटिंग करू, नवीन कपडे देतो तुम्हाला.
हम्म.
हा, ओके मध्ये वाचताय, पेपर वाचता येतोय तुम्हाला? काय काम करत होता तुम्ही?
कुठं?
तुमचं अगोदर काय काम करत होता तुम्ही?
मी तिथं काहीतरी पुड्या वगैरे असं बांधायचं काम करत होतो.
हा, कसले पुढे बांधत होता?
तुरी डाळीच काय तरी.
बर बर. किती शिक्षण झाले तुमचं?
M Com D O A G D C N D.
पुढे घ्या की एक मिनिट. शिक्षण किती झाले तुमचं?
M Com D O A G D C N D.
M com.
D O A G D C N D.
परत एकदा म्हणा बरं,
M Com D O A G D C N
इकडं म्हणा, इकडं.
M Com D A G D C N D.
M Com D S C G N J काय तर म्हणते तुम्हाला, मला कळलं नाही, पण शिक्षण चांगलं झालेलं आहे, पेपर वाचत फिरते ती, त्यांना आधारची गरज आहे. तर मित्रांनो, त्यांना आधार आपण नक्कीच देऊया. आणि माणूस म्हणून एक हातमध्येच देण्याचं कार्य आज आपण पंढरपुरात रोडच्या कडेला बेवारस बेवारस अवस्थेत जगत असलेल्या लोकांना आज आपण माणूस म्हणून एक हातमध्ये देण्याचं कार्य करतोय. आणि यांना खरंच मदतीची गरज आहे. आणि यांची अवस्था तुम्ही पाहू शकता, पंढरपुरात कडाक्याची थंडी आणि अशा थंडीत हे बेवारस अवस्थेत जगतात, तर यांना आधाराची गरज आहे. तर नक्कीच यांना आधार देण्याचं कार्य आज आपण करतोय. तर चला, यांना आधार देण्यासाठी आपण घेऊन जाऊया. यांची दाढी कटिंग आंघोळ आपण सगळंच करूया. डन, चला बसा.
हा.
बसा बसा निवांत बसा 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 दोन निवांत बसा. पॅक करा. हा कुठे चाललाय राव, कुठे चाललाय?
तिथं घरी
जाऊ म्हणलं की आता कसं करताय?
नको माझ्या नाना नाही नाना नाही म्हणलं कुठं
हा बसा चला. हो बसा बस बसा बसा की.
नको बसायचं.
हा बसा
बरोबर नको
बसा बसा गाडी तुम्ही बसा.
नको
अहो बसा म्हणतोय, बसा लवकर बसा लवकर. गाडी आली थांबा. तर मित्रांनो गाडीतनं निघून चाललेली आहे दादा. अहो तुमच्या चांगल्यासाठी न्यायला लागले राव, ऐकून घ्या की माझं राव. जीवाच्या आकांतापासून तळमळ आहे की तुमचं चांगलं व्हावं. तुम्ही रोडच्या करायला तुम्हाला काय झालं काय करायला सांगा मला. तुमच्या चांगल्या गाडीत मी तुम्हाला नेतोय ना, माझा काय स्वार्थ नाही याच्यात.
कंटाळा आला मी
कंटाळला आपण जेवायची सोय करू तुमच्या अगोदर.
बरोबर
अजून एक दोघे जण घेऊन जाऊ आपण.
बरोबर. काय झालं
या तुम्हीच आता गेला आलो तुम्हाला हुडकत मी.
परत जायचंय का?
हा बसा. मित्रांनो समाजकार्य करताना कशा अडचणी येते त्या दादाला आपण धरलं, रेस्क्यू केलं, दुसरा माणूस धरून तरी दादा पळून गेले. तर असू दे, समाजकार्याची गरज आहे आणि माणूस म्हणून एक हात मध्ये आपण नक्कीच देतो. तर मित्रांनो पाहू शकता असा आश्रम आहे. या बाजूला जेंट्सची रेस्ट रूम आहे आणि या बाजूला असं मोकळं आहे. इथं किचन रूम आहे, पाहू शकता तुम्ही, किचन रूम इथं आहे. आणि हे थोडा स्पेस मोकळा आहे. आजीबाई कसं फिरतात बघा इथं ओके मध्ये मंदिर वगैरे आहे. आणि इथं लेडीज रूम आहे आणि लेडीज रूमला अटॅच संडास बाथरूम आहे, तर काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशा प्रकारे हे नानजमधला आश्रम आहे.
हळूहळू हळू काढायचं हळू. शेंडी ठेवायची की नाही माहित नाही रे मला. कुठं काय ठेवायचं बाबा. हा बरोबर.
काय शेंडी ठेवायची काय केस आहे तुम्हाला शेंडी ठेवायला?
हा ठेवायची रे. कारण येड्यासारखं म्हणते लोक म्हणतात मला रे. हम्म, बरोबर नितीन. हम्म, फार नाजूक बाबा आहे रे, बस शांत. हं, निघलं बघ सगळं. बरोबर. हम्म.
सावकाश सावकाश सावकाश. गरम झाली बघ मशीन. म्हणजे मशीन नाही गरम झाली, पण काय तर गरम झालं ते झाली एवढं. हां, सावकाश करायचं रे, मग तर लागतंय त्याच्या.
लागत नसते ती मशीन आहे, मशीन लागत नसते, ब्लेड लागत असते.
उष्णता झाली रे मला.
किती येत का नाही?
स्टँडवर मारला गुद्दा. जुने जुने
तोंडात झालं केस.
हळूहळू हळू हळू दिसते. काय मिशा बिशा चांगल्या. हळूहळू ओय, हळूहळू नको बाबा, नक्की झालं तरी चालेल, असं काय करू नको.
नाही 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 लागत नसते. हा मशीन लागत नसते, मशीन लागत नसते काका.
नाही, कानाच्या साईडचे केस वगैरे छान काढले रे. ट्रेनिंग आहे बाबा ते रे.
कोणी बायको नाही,
कोणी दिलं तर माझ्या लक्षात नाही, पण तिथं होतो कोणतर रे. थांबतो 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 थांब थांबतो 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 रे. गरमच व्हायला लागला आहे.
लेडीज स्टाफ आहे.
बनेनवर कसं जायचं लागा, नाव ठेवतील की.
कोण नाही कोण आता मागच्या दरवाजांचा इधर तुला काढा दे.
हे हे काढू का?
हंड्रेड पॅन्ट आहे ना आत, ती काढा पॅन्ट तिकडे, टी शर्ट काढा, बनेल काढा.
अंडरवेअर आहे का? हे टी शर्ट काढू का? मला वाटलं ते काय पण ऐकतंय.
जा आंघोळ घालू आणि आंघोळ झाल्यानंतर रोपडं बदलल्यानंतर नक्कीच तुम्हाला दाखवतो.
थांब की, ते कसलं सामान मला पण माहित नाही रे. अरे कसलं पडलंय बाबा.
बॉडी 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 लय डेंजर आहे तुमच्या.
व्यायाम वगैरे केलेला आहे चांगला.
पहिले व्यायाम केलेला.
फार प्रकार बाबा. बनियन टी शर्ट चांगला आहे.
मित्रांनो रोपडं पलटून झालेलं आहे, तर पाहू शकता तुम्ही फरक हा तुमच्या समोर आहे.
पॅन्ट पण चांगली आहे. रोप.
आणि आता यांची जेवायची सोय करू आणि दादाचं म्हणणं नक्की ऐकून घेऊ.
वर बघा वर.
चला. हा हा
दादा टॅटू आर के स्टुडिओ.
हा, बोला आता काय तर.
काय म्हणताय?
नको बाबा, सर्वर म्हणत पाहिजे मला.
नको चला जेवाय बसा.
पाण्याची वाटतेच
हो द्या पाण्याची बाटली देणार, सगळं देणार तुम्हाला.
बस एवढंच करायचं त्या त्याचं काय
मित्रांनो नियमाप्रमाणे प्रेमाचा घास हा शब्द आपला संबोधलेला आहे.
महत्वाचं झालंय रे, महत्वाचं झालं त्या.
बर, एक घास आमच्या हात, एक घास आमच्या हात.
नको नको नको, बरं जाऊ दे.
तर ओके, प्रेमाचा घास चारलेला आहे. जेवण करून त्यांचं म्हणणं काय येतंय नक्की जाणून घेऊ. पांघरून द्या.
ते बाबा कुठे मला हे थांबाय.
गाड्या बघ उलट आहे.
असू द्या. सीताराम सीताराम, पाणी प्या.
नो पंढरपूर मधून रेस्क्यू करून या दादाला आपण आज या आश्रममध्ये आणलं. खूप वाईट अवस्था होती, रोडच्या कडेला आपलं आयुष्य जगत होते. दाढी केली, कटिंग केली, आंघोळ केली, जेवण झालं आणि त्यांना त्यांच्या बेडपर्यंत आपण आणून सोडलेला आहे.
हम्म.
तर दादा कसं वाटतंय तुम्हाला?
बरोबर.
जोरात जरा.
काय माहिती का, तिकडं आश्रम असं मला वाटलं रे.
हम्म. आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता मला वाटतं हां
बरं वाटतंय ना? आता इथं आयुष्य व्यवस्थित राहायचं बरं का.
बरोबर.
रोडवर बेवारस अवस्थेत वयोवृद्ध जे लोक फिरत आहे, हम्म.
माझं लेकरू होतं रे, त्याच्या अगोदर कोण होतं ते काय माहीत नाही मला.
तर हे रोडला राहून यांचे थोडं संतुलन बिघडले.
विसरलो सगळं.
तर जे अशा प्रकारे रोडला राहत होते लोक, त्यांना आधार देण्याचा आपण एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
संतुलन बिघडलं सगळं.
तर कमेंट करून सांगा की तुम्हाला हे आधार दिलेली पद्धत कशी वाटली. तर बघू शकता दादाचं आयुष्य किती चांगल्या पद्धतीनं आता कपडे बिपडे उशी बेड कसं वाटते मला नक्कीच सांगा.
हम्म, बरोबर आहे. तिथं ह्यांचा ते रंगनाथ बाजूला पुतळा आहे बाबा. अरे बाबा.
झोपा तुम्ही आता.
झोपून थोडा वेळ. हां, असे छायाचित्र वगैरे काढायचे.
तर मित्रांनो कसं वाटतं नियोजन? दादाचं आयुष्य आता सेट झालेलं आहे. रोडच्या कडेला ते वाईट अवस्थेत आपलं आयुष्य जगणार नाही. कितीतरी थंडी पडली तर आता त्यांना थंडी व्यवस्थित जास्त वाजणार नाही, कारण इथं सगळी सुविधा त्यांना भेटलेली आहे.
बरोबर, शिवदेवता इथे.